मुंगसे येथे स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात राष्ट्रीय फार्मासिस्ट दिन आणि फार्माकोव्हिजिलियन्स सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय श्री राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सौ संगीता सूर्यवंशी, विश्वस्त श्री सुजित सूर्यवंशी व सौ रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर MB. Nikam, nursing कॉलेजचे प्राचार्य श्री अविनाश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या आठवड्यात विशेष व्याख्यान, पोस्टर सादरीकरण, प्रश्नमंजुषा स्पर्धा, आरोग्य जनजागृती उपक्रम आणि मोफत तपासणी शिबिरे आयोजित करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांनी फार्माकोव्हिजिलियन्स आणि त्यांचे आरोग्य व्यवस्थेतील महत्त्व या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी औषध दुष्परिणाम रिपोर्टिंग सिस्टम आणि WHO monitoring centre यावर माहितीपर पोस्टर सादर केली. तसेच दाभाडी व निमगाव येथे मोफत रक्तगट तपासणी करून ग्रामस्थांना औषधांच्या सुरक्षित वापराविषयी जागरूक केले. राष्ट्रीय फार्मासिस्ट दिनाचे औचित्य साधून महाल पाटणे येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यासाठी स्वामी विवेकानंद संस्थेचे प्रतिनिधी, स्थानिक सरपंच श्री प्रवीण ठाकरे, पोलीस पाटील श्री रामचंद्र सोनावणे, सोसायटीचे चेअरमन श्री वसंत भाटेवाल तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय धामणे उपस्थित होते. तपासणी शिबिरात शिवबाल रुग्णालय व नवजात शिशु केअर सेंटर मालेगावचे डॉक्टर ओम जाधव व सुखकर्ता हॉस्पिटल नामपूरचे डॉक्टर निलेश हिरे यांनी सेवाकार्य बजावले. शिबिरात रक्तदाब, रक्तातील साखर, BMI तपासणी, प्राथमिक वैद्यकीय सल्ला याच्यासोबतच औषधांच्या योग्य व सुरक्षित सेवनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी 95 महिला व पुरुष तसेच 140 लहान मुलांची मोफत तपासणी करण्यात आली. ग्रामस्थांनी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागात आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करणे आणि फार्मासिस्ट व्यवसायाचे सामाजिक योगदान अधोरेखित करणे हा होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौ शीतल सोनवणे यांनी केले. शेवटी प्राचार्य डॉक्टर MB. Nikam यांनी सर्व मान्यवर व ग्रामस्थांचे आभार मानले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.